एक रस्ता तळघरातील ध्यानमंदिराकडे जातो व एक प्रदक्षिणा मार्गाकडे. श्री गुरूंना प्रदक्षिणा घालून आपण ध्यान मंदिराकडे जाऊ लागतो. साधारणतः 10 ते 15 पायऱ्या उतरून गेल्यानंतर आपण ध्यान मंदिरात प्रवेश करतो. ध्यानमंदिरात समोरच दोन मोठे फोटो आपणास दिसतात. एक श्री स्वामी समर्थांचा व दुसरा प. पू. सद्गुरू गुरुनाथ मुंगळे महाराज यांचा आहे. याच ध्यानमंदिरात उजव्या बाजूस Shri Gurunath Mugale यांचे दीक्षा गुरु श्री गुरुकृष्ण सरस्वती यांची एक तसबीर आहे, तर डाव्या बाजूस श्री दत्तगुरूंचे प्रातःस्मरणीय पंचमवतार श्री वासुदेवानंद सरस्वती यांचीही मोठी तसबीर आहे. समोरच श्री स्वामी समर्थांची एक सर्वांग सुंदर संगमरवरी मूर्ती आहे. भक्तगण येथे आसनावर स्थानापन्न होऊन ध्यानधारणा करू शकतात. भक्त व भगवंत यात अभिन्नता प्रस्थापित होते. कारण प्रसन्न व प्रसादिक वास्तू, संपूर्ण शांतता, कारण रस्ता व गोंगाटापासून दूर, निसर्गरम्य परिसर. येथील अधिष्ठात्री देवता येथे पवित्रतेने परिपूर्ण वास करून आहे हे क्षणाक्षणाला जाणवल्याशिवाय राहत नाही. या पवित्र व प्रासादिक ध्यान मंदिरात अनेक साधक सकाळ संध्याकाळ साधना करताना दिसतात. अनेक दत्तभक्त व साधक शांतपणे डोळे मिटून घेताच त्यांना प्रासादिक अनुभूती येत असल्याचे आवर्जून सांगतात. लहान मुलांना ध्यानमंदिरात प्रवेशास मनाई आहे. अनेक दीक्षा घेतलेले साधक येथे दत्तमहाराजांच्या सहवासात स्वर्गीय अनुभूती घेऊन कृतकृत्य झाले आहेत. मंदिर परिसर अत्यंत स्वच्छ व निसर्गरम्य आहे. येथे फुलझाडे, फळझाडे व अनेक वेली आहेत. परिसरात बसण्यासाठी बाक आहेत. याच मंदिर परिसरात पुजारी निवासस्थान व काही राहण्याची व्यवस्था आहे. येथे येणाऱ्यास राहण्याची काही व्यवस्था नाही. मंदिर परिसरात येथे एक मोठी यज्ञशाला आहे. येथे काही अनुष्ठाने व यज्ञ होत असतात. या मंदिरात सकाळ संध्याकाळ बरोबर ठराविक वेळेस पूजा अर्चा व आरती वेद मंत्राच्या घोषात संपन्न होते. येथील आरतीच्या वेळी परिसरातील भक्त व इतर भागातून येणारे सेवक आवर्जून हजेरी लावतात. अत्यंत लयबद्ध व शिस्तबद्ध आरतीने मन भारावून गेल्याशिवाय राहत नाही. या मंदिराचे निर्माण परमपूज्य सद्गुरू गुरुनाथ मुंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली झालेले आहे. प. पू. श्री मुंगळेजी दत्तसंप्रदायातील एक अधिकारी सत्पुरुष असून कोल्हापूर निवासी आहेत. ते तत्वज्ञानाचे प्राध्यापक होते. त्यांनी आध्यात्मिक क्षेत्रात विपुल लेखन केले असून महान दत्तावतारी श्री गुरुकृष्ण सरस्वती यांचे शिष्य होत. ते दीक्षाधिकारी असून महान साधक आहेत. महाराष्ट्र तसेच इतर प्रांतात त्यांचा शिष्यवर्ग आढळतो. या महान व पवित्र दत्तमंदिरातील मूर्तींची प्राणप्रतिष्ठा यांचेच मार्गदर्शनाखाली मे 2006 मध्ये झाली आहे. श्री दत्त संप्रदायातील अनेक उत्सव, श्री गुरुपौर्णिमा, श्री दत्त जयंती व मंदिर वर्धापन दिन येथे मोठ्या उत्साहाने व भक्तिभावाने साजरे होतात. येथे येणारा भक्त मुख्यत्वे करून स्वच्छ व सुंदर परिसर, निसर्गरम्य वनराई, फुले, फळे व शांतता यामुळे सुखावतो. या प्रसन्न वातावरणातून भक्तांचे मन निघतच नाही. कसेबसे मनाला समजावतो व महाराजांना पुन्हा येण्याचे अभिवचन देऊन निघतो, पण परत परत येतच राहतो. पुणेनगरीतील हे तितकेसे प्रसिद्धीस न आलेले पण अत्यंत जागृत स्थान आहे. अनेक भक्तांच्या मनोकामना येथे केवळ दर्शनाने पूर्ण झाल्याचे भक्त आवर्जून सांगतात. तसे अनुभव अनेक भक्तांनी येथे लिहून ठेवलेले आहेत. पुणेनगरीत श्रीपाद श्रीवल्लभ व नृसिंह सरस्वतीच्या मूर्ती कोठेही असल्याचे ऐकिवात नाही. दत्तभक्तांनी येथे जाऊन अवश्य दर्शन घ्यावे व श्री गुरु महाराजांचा कृपाशीर्वाद प्राप्त करून घ्यावा. ज्यांना आर्थिक परिस्थिती किंवा प्रकृती कारणास्तव श्री क्षेत्र Pithapur येथे जाता येत नाही त्यांनी येथे दर्शन केल्यावर Pithapur दर्शनाचे समाधान प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. श्री गुरुदेव दत्त.